उद्धव ठाकरे बोलतायत, थेट जाऊयात.
आज सुद्धा बोलतोय, जे चोरी करतात ते गद्दार आहेत. आणि पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामराच्या इथे जी काही तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही, त्याचा शिवसेनेशी संबंध नाही. ही कदाचित एसंशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसंशी गटाने केलेली असेल. मुळामध्ये हे जे राज्य चाललंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चालले की गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे, हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे. आणि काल जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली. हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही, राहुल सोलापूरकर दिसत नाही. कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याच्या यांच्या धाडस नाही. हे भेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत. त्याच्यामुळे कुणाल कामराने काही अयोग्य केले असं माझं मत नाही. कुणाल कामराने जनभावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात, तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे. आणि हे जे भामटे भेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही, त्यांच्याकडनं दामदुपटीने वसूल करावी.
अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे का?
अभिव्यक्ती वगैरे सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही, हे सत्य आहे. आणि आम्ही तर उघड बोलतोय की हे गद्दार आहेत, त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठे ह्याच्यात? आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता? गद्दारांचं काय, जिथे त्यांनी उघड उघड चोरी केले, सगळं केलेलं आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा पोलिसांचा दरारा कमी करण्याचं काम हे चाललेलं आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं काही या राज्यात चालत नाही, आम्ही वाटेल ते करू शकतो असं दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो वेळेच चिरडून टाकला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस बोलतायत.
अजितदादा म्हणाले की पोलिसांचं काम वाढेल, कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी कुठलीही कृती करू नये असा सल्ला अजित पवारांनी दिला.
अजित पवारांना मी धन्यवाद देतो, पण मुळात त्यांच्या आजूबाजूला बसणारी लोकच जर असं काम करत असतील तर पहिले त्यांना आवरलं पाहिजे त्यांनी.
देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की विरोधी बाकावरच्या आमदारांनी देखील कुणाल कामराचं समर्थन केलेलं आहे आणि दिलेलं केलेलं आहे.
मी नाही करत, मी केलेलं आहे ना समर्थन.
सुपारी देऊन कुणाल कामराला
नाही, आता हे बघा, ह्या सुपाऱ्या कोण कोणाला देतं? मग नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी दिली होती? औरंगजेबाचा थडगं करण्याची सुपारी कोणी दिली होती? तर या नुसत्या सुपाऱ्या सुपाऱ्या करू नका. राज्याची वाट लागत चाललेली आहे. आणि गद्दारांचं उदात्तीकरण जर फडणवीसांना मान्य असेल तर मला असं वाटतं देवसुद्धा त्यांना वाचू शकेल की नाही.
फडणवीस म्हणतात की बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा हा एकनाथ शिंदेकडे आहे असं सभागृहात फडणवीस म्हणालेले आहेत.
त्यांचं पद हे म्हण.
ते म्हणतात स्वातंत्र्याचा सोयऱ्याचा होता कामा नये.
नाही, हे म्हणूनच म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचा का गद्दारांचा, अनाजी पंताचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा, हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे. जर अनाजी पंत त्यांच्यासाठी आदर्श असतील तर त्यांचं वक्तव्य हे मी समजू शकतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, देवेंद्र फडणवीस ने आज
सर, सीएम ने बड़ा स्टेटमेंट दिया है. उन्होंने कहा है कि देश में लेफ्ट लिबरल्स और जो कम्युनल लोग हैं, अर्बन नक्सल्स हैं, वो काम कर रहे हैं और इनके अगेंस्ट स्ट्रिक्ट एक्शन लिया जाए.
फिर आप गृहमंत्री हो ना, डबल इंजन चल रही है ना सरकार, पूरा देश आपके हाथ में है, महाराष्ट्र आपके हाथ में है, इसके बावजूद नागपुर में दंगा कैसे होता है? तो जवाब देना चाहिए उन्होंने.
सर, कुणाल कामरा को लेकर क्या कहेंगे सर? कुणाल कामरा को लेकर अब एक्शन हो रहा है.
कुणाल कामरा ने मुझे नहीं लगता कुछ गलत कहा है. गद्दारों को गद्दार करना ये किसी पर हमला करने की बात नहीं है. जो गद्दार है वो गद्दार है.
लेकिन फडणवीस जब कहते हैं कि 2024 के चुनाव ने ये बता दिया कि असली शिवसेना किसके पास है और कौन
सर, स्टूडियो तोड़ा जा रहा है और आपने सुपारी दी है, सुपारी देने की बात कही
वो छोड़ो, वो नहीं, वो पूरा गाना आप सुन लो, चाहिए तो आपके पास होगा तो बजा कर दिखाओ.
कौन जो है गद्दार है। 24 के चुनाव ने दिखा दिया।
उसी गाने का जो अर्थ है वही तो है.
मुख्यमंत्री म्हणतात कुणाल कामरांनी माफी मागितली पाहिजे.
सुपारी की बात कही है सर.
कुणाल कामरांनी माफी मागितली पाहिजे.
नाही, कुणाल कामरा जे सत्य आहे ती जनभावना बोललेला आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल, सत्यमेव जयते खोडून टाका आणि गद्दारमेव जयते लावा.
नहीं, लेकिन
उद्धव जी सुपारी की बात कर रहे हैं, अभी शिवसेना के नेता सदन में हंगामा किए, बाहर हंगामा।
नहीं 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 नहीं, इस हमले से शिवसेना का कोई संबंध नहीं. ये गद्दार सेना ने किया है, इसका कोई शिवसेना से लेना देना नहीं है.
नहीं, सभागृह में
जिसके खून में गद्दारी है वो शिवसैनिक हो ही नहीं सकता. गद्दारांचं उदात्तीकरण करणारा आणि शिवरायाचा अपमान झाला असताना गप्प बसेल हा शिवसैनिक असू शकत नाही.
लेकिन सर, देवेंद्र देवेंद्र फडणवीस ये बार बार ये कह रहे हैं कि
ठीक है, नहीं, उनकी बात उनके पास, उनकी बात है वो उनके पास, क्योंकि उनको अभी उनके अगर वो गोद में बैठी है तो उनको संभालने के अलावा और क्या करना चाहिए?
तर विधान भवनात सगळे खोके भाईच बसले असं राज ठाकरे म्हणतात.
नागपुर में बुलडोजर की कार्रवाई जो हो रही है, बुलडोजर की कार्रवाई
नागपुर में बुलडोजर एक्शन हो रहा है सर दंगे के आरोपियों पर.
बुलडोजर की कार्रवाई नागपुर में।
नहीं, हर जगह एक ही न्याय अपनाओ. फिर जिसने दंगा भड़काया उनके ऊपर कार्रवाई क्या करेंगे आप? पूरी जांच करो और जो भी है उसमें गुन्हेगार करो.
तर विधान भवनात सगळे खोके भाईच बसलेत असं राज ठाकरे म्हणतात.
किल्ले रायगडावरती वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी संभाजीराजे
बघा, मला असं वाटतं की एकूणच याच्या बाबतीत जे कोणी आपल्यात खरोखर इतिहास तज्ज्ञ राहिले असतील त्यांची मदत घ्यायला पाहिजे. पण जर वाघ्या कुत्र्याची समाधी हा एक वेगळा भाग आहे, पण या राज्यातलं इमान हे उखडून टाकले गेले हे दिसतंय.
सर, मुंबईतले रस्ते, सर, मुंबईतले रस्ते.
चला चला चला, हा, धन्यवाद.
तर नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी झाली? अनाजी पंतांचा वारसा पुढे चालवायचा की छत्रपती संभाजी महाराजांचा, असा सवाल आता उद्धव ठाकरे यांनी केलाय. सत्यमेव जयते काढून गद्दारमेव जयते लावा अशी टीका सुद्धा यावेळी उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे.